Nashik मध्ये झालेल्या मान्सूनपूर्व पावसाचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. Yeola, चांदवड, सिन्नर आणि निफाडमधील कांदा उत्पादक आता धास्तावलेले आहेत. त्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. कांदा चाळीमध्ये त्यांनी साठवून ठेवलेला होता, मात्र हा कांदा पावसात भिजून गेलाय, नासलेला आहे. साठवलेल्या कांद्यापैकी निम्मा कांदा उकिरड्यावर फेकण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे.
ऐका ना, तोंड इकडे करा तुमचं, म्हणजे काय शेतकरी डायरेक्ट पाणी आलंय मध्ये वाऱ्यानं.
इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी, पाहूयात.
Nashik च्या Yeola तालुक्यातील पारेगाव या ठिकाणी एका कांदा चाळीमध्ये आहोत. या कांदा चाळीमध्ये शेतकऱ्यांना साठवलेल्या कांद्याला आपण पाहू शकतो कशा प्रकारे हे कोंब फुटण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे या शेतकऱ्याचा कांदा आता अ, खराब झालेला आहे. एकीकडे बाजारात कांद्याला मिळणारा कवडीमोल भाव, त्यामुळे शेतकऱ्यांना कांदा हा चाळीत साठवून ठेवलेला आहे. चांगल्या प्रकारचा कांदा देखील असून त्याला आता दुर्गंधी सुटायला सुरुवात झाल्यामुळं शेतकरी दुहेरी संकटात सापडलेला आहे. एकीकडे कांद्याला भाव नाही आणि दुसरीकडे साठवलेला कांदा जर खराब होत असेल तर अ, शेतकऱ्याचं यात प्रचंड नुकसान होत आहे. म्हणजेच आसमानी संकट असेल आणि सुलतानी संकट असेल, सरकार देखील या शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला तयार नाही अशी या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. मात्र सरकारनं आम्हाला कांद्यामागे किमान दोन हजार रुपये अनुदान द्यावं अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. Sudarshan Khillare, Zee Media, Yeola, Nashik.
Zee चोवीस तास.